सर्व विद्यार्थ्यांचे टीम रणधीर या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरण. तर आज आपण मराठी व्याकरणाला सुरुवात करणार आहोत. तर पहिला घटक शिकणार आहोत आपण भाषा. काय म्हटलं मी? भाषा, बरोबर. तर आपण शिकणार आहोत भाषा. भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन. काय? विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. म्हणजे माझे विचार जे मी तुमच्या समोर व्यक्त करत आहे त्यालाच आपण भाषा असे म्हणतो, बरोबर. आता माझे जे विचार आहे तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे त्यालाच आपण विचार व्यक्त करण्याचे साधन जर म्हटले तर आपण भाषा म्हणतो, बरोबर. दुसरी त्याचीच व्याख्या आहे तो भाऊ बोलणारा, बोलणारा व ऐकणारा, बोलणारा व ऐकणारा यांना जो दोघांना जो जोडणारा पूल आहे त्यालाच आपण भाषा असे म्हणतो. म्हणजे एक जण बोलत आहे, दुसरा ऐकतोय, म्हणजे जी भाषा दोघांमध्ये जो संवाद होतोय त्याला जो जोडत आहे त्यालाच आपण भाषा असे म्हणतो, बरोबर. आता तिसरी व्याख्या आहे त्याची विचारांची देवाणघेवाण करणे. म्हणजे विचारांची देवाणघेवाण करणे म्हणजेच भाषा. म्हणजे माझे विचार, आता माझे विचार तुमच्यापर्यंत येत आहे म्हणजे मी माझे विचार तुम्हाला देत आहे. आणि जे तुम्ही समजा आता मला काही समजलं सर आता हे असं आहे, तुम्ही मला काही प्रश्न विचारले तर समजा तुमचे विचार माझ्यापर्यंत येत आहेत, म्हणजे विचारांची देवाणघेवाण करणे म्हणजे भाषा आहे. जो आपला भाषा हा शब्द आहे, बरोबर. भाषा जो शब्द आहे तो भाष, भाष या धातूपासून तयार झालेला आहे. म्हणजे ऑलरेडी जर म्हणायचं झालं तर भाषा जी आपली आहे तर भाषाच आपली संस्कृत, काय म्हटलं मी? संस्कृत, संस्कृत व प्राकृत, संस्कृत व प्राकृत, संस्कृत व प्राकृत पासून आपली भाषा तयार झालेली आहे. म्हणजे आपली भाषा जी आहे ती संस्कृत व प्राकृत या भाषेपासून तयार झालेली आहे. आता विचार व्यक्त, तुम्हाला हे तिन्ही व्याख्याचे स्पष्टीकरण देतो. विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा जो पूल आहे त्याला भाषा म्हणतात. आणि विचारांची देवाणघेवाण करणे म्हणजे भाषा होय, बरोबर. आता भाषा आपला संपला. आता भाषेचे दोन मुख्य प्रकार पडतात. कोणते कोणते? तर भाषेचे दोन मुख्य प्रकार पडतात. एक झाला आपलं नैसर्गिक भाषा. कोणती भाषा? नैसर्गिक भाषा. नैसर्गिक भाषा म्हणजे ती निसर्ग निर्मित आहे. आणि दुसरी भाषा जी झाली आपली, दुसरं मुख्य प्रकार येते ती म्हणजे कृत्रिम भाषा. कोणती भाषा? कृत्रिम भाषा, बरोबर. आता नैसर्गिक भाषा म्हणजे कोणती? तर नैसर्गिक भाषा म्हणजे हावभाव. काय म्हटलं? हावभाव. त्याच्यासोबत येते नाटक. काय येते? नाटक. त्याच्यात ते पशुपक्ष्यांचे आवाज. काय म्हटलं या? पशुपक्ष्यांचे आवाज, बरोबर. आणि कृत्रिम भाषेमध्ये येते चिन्ह, चिन्हे. आणि त्याच्यानंतर चिन्हामध्ये येते आपलं लिखाण, लिखाण.
अक्षरे, त्याच्यानंतर टंकलेखन. काय म्हटलं? टंकलेखन. आता हावभाव. नैसर्गिक भाषा म्हणजे कशी? जे निसर्ग निर्मित आहे. कृत्रिम भाषा म्हणजे मानव निर्मित केली. सोपं सोपं जर विषय समजा, नैसर्गिक भाषा, नैसर्गिक भाषेला पुरावा नसतो. नैसर्गिक भाषेला काय नसतो? पुरावा नसतो. आणि जी आपली कृत्रिम भाषा आहे, कृत्रिम भाषेला पुरावा असतो. आता समजा बोलायचं झालं तर चिन्ह, आता हे लिहून ठेवलेलं आहे, बरोबर? आता हे लिहून ठेवलेलं आहे, तत्काळ आता खूप दिवस जतलोक मी याला असं पुसणार नाही, याला असं पुसणार नाही, ततलोक हे राहणार. म्हणजे याचा आपल्याजवळ पुरावा आहे का सरांनी शिकवलेलं आहे भाषा, भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन, नैसर्गिक भाषा, कृत्रिम भाषा, हे सरांनी आपल्याला शिकवलेलं आहे, बरोबर? ते सरांनी शिकवलेलं आहे, त्याचा आपल्याला पुरावा आहे. आता मी तर समजा हे लिहिलं नाही, लिहिलं नाही हो, तुम्हाला फक्त सांगत आहे का बा भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन, भाषा म्हणजे विचारांची देवाणघेवाण करण्याचे साधन, असं फक्त बोललो, बरोबर? तर त्याचे तुमच्याकडे काही पुरावा, मी बोललो ते त्या हवेमध्ये ते घटक पसरले आणि ते नष्ट झाले, बरोबर? त्यालाच आपण कसं म्हणतो? नैसर्गिक भाषा. म्हणजे नैसर्गिक जर भाषा म्हणायचं झालं तर नैसर्गिक भाषा जी आपली आहे तर हिला पुरावा नसतो. काय म्हटलं मी? पुरावा नसतो, बरोबर? आणि कृत्रिम भाषा म्हणजे याला पुरावा असतो, याला पुरावा असतो, बरोबर? म्हणजे नैसर्गिक भाषेला पुरावा नाही आणि कृत्रिम भाषेला पुरावा असतो. म्हणजे चिन्ह, आपण आता चिन्ह लिहिलेले असतात, त्याला आपण पुरावा असतो. त्याच्यानंतर लिखाण केलेलं आहे. आता तुमच्या जवळ आता हे लेक्चर पाहसाल तुम्ही, याच्यावर तुम्ही वाचाल, नोट्स काढसाल, त्याचे जे तुम्ही लिखाण करसाल त्याचा तुमच्याजवळ काय राहील? पुरावा राहील. आता तुम्ही फक्त पाहिलं, माझं ऐकलं आणि काही काळ तुम्ही समजा लक्षात ठेवलं तर नंतर तुमचा काय होईल, तो नैसर्गिक भाषामध्ये त्याचं रूपांतर होईल. आता नैसर्गिक भाषा म्हणजे हावभाव. आता तुम्हाला समजते, आज तुम्ही तुमच्या मित्राला पाहूनच म्हणता त्याचे हावभाव पाहून का बा आज मित्रांचे हावभाव पाहून तुम्हाला समजते का बा हा रागात आहे. काय, आज हा रागात आहे, याला जर आपण काही बोललो तर आपल्याला रागात म्हणजे काही ना काही उलटच बोललो, हा आपल्याला सरळ बोलणार नाही. आणि तोच मित्र जर समजा तुम्ही पाहिला का त्याचे हावभाव जरा बरे वाटत आहे बा, तर तुम्ही काय म्हणता, बा आज मला तुझी गाडी दे का तुझा ड्रेस दे, म्हणजे त्याचे हावभाव बघून तुम्ही सांगता का बा, जसं त्याचे हावभाव सांगता येते. नाही तर त्याचे हावभाव तुम्हाला दिसले एकदम रागीट, एकदम रागीट दिसत आहे तो, आणि तुम्ही त्याला सांगितलं का बा नाही, आज तुझी हातातली घड्याळ दे मला, आज तुझी घड्याळ मला खूप छान दिसत आहे आणि तुझी घड्याळ दे. तर समजा काय म्हणेन तो, तो रागात आहे सध्या, तो तुम्हाला उलटच बोलणार, सरळ बोलणारच नाही. आज समजा त्याचं तुम्ही पाहिलं बुवा आज गडी खूपच खुश दिसत आहे, आज त्याला आपण घड्याळ मागू. तुम्ही त्या दिवशी त्याला जर घड्याळ म्हणली तो काय म्हणे, काय भावा काय विषय का, घड्याळ घेऊन जाय. असं असतं. म्हणजे हावभाव, या हावभाव म्हणजे कशामध्ये येतात? नैसर्गिक भाषा. नाटक, पशु पक्ष्यांचे आवाज, म्हणजे पशु पक्ष्यांचे जे किलबिलाट करतात तेच कशामध्ये येतात? ते येतात नैसर्गिक भाषेमध्ये. म्हणजे पशु पक्ष्यांचे किलबिलाटचे आवाज हे कशामध्ये येते आपले?
नैसर्गिक भाषा म्हणजे. आणि कृत्रिम भाषामध्ये चिन्ह, लिखाण, अक्षरे आणि टंकलेखन. बरोबर, हे सगळे असे कसे असतात? पुरावे जे असतात. बरोबर. आता हे आपले झाले याचे मुख्य प्रकार आहे. कोणते? नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम भाषा. आता याचे काही स्वरूपही पडतात. याचे काय पडतात? स्वरूप पडतात. तो स्वरूप तुम्हाला सांगतो मी आता. हे तुम्हाला काही लिहायचं असेल तर याचे स्क्रीनशॉट मारू शकता. बरोबर. आता आपण त्याचे स्वरूप बघू. बरोबर. आता याचे जर झालं तर पहिली ती आपली मातृभाषा. कोणती भाषा? मातृभाषा. बरोबर, मातृभाषा. आता बाब्या, आता तू जो घरात शिकू राहिला त्याला म्हणतात मातृभाषा. म्हणजे मातृभाषा म्हणजे कोणती? घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे मातृभाषा होय. घरात बोलली जाणारी भाषा, जाणारी भाषा म्हणजे मातृभाषा होय. म्हणजे आपण जेव्हा आपला जन्म होते, जन्म होताच जे आपल्याला आता 5 वर्षापासून जो मूल भाषा आत्मसात करत असतो ती भाषा कोणती? तर ती झाली मातृभाषा. म्हणजे जी आपल्या घरात बोलली जाते तिलाच आपण मातृभाषा असे म्हणतो. बरोबर. आता दुसरी आपली प्रमाण भाषा, आपली दुसरी आहे बोली भाषा. सॉरी, दुसरी कोणती आहे? बोली भाषा. बोली भाषा म्हणजे आपण घराबाहेर पडलो संवादासाठी, संवादासाठी वापरली जाणारी भाषा. संवादासाठी जी भाषा वापरतो आपण तिला असं बोली भाषा असं म्हणतो. आता बाब्या, तू घरात शिकला, तुझ्या आई वडिलांनी तुला भाषा शिकवली, पण ती कशी झाली? तुझ्या घरातली झाली. आता तू बाहेर पडला, तू आला शाळेत. आता शाळेत गेला तू तर शाळेत तुला वेगवेगळे मित्र असतात. तुझे शाळेत आपले वेगवेगळे मित्र असतात. आता मित्र म्हटल्यावर कोणी वेगवेगळी भाषा असते. आपल्या घराच्या बाहेर पडलो तर थोडीफार आपले मित्र असतात. कोणी मुस्लिम असते, कोणी मराठी असते, बरोबर, कोणी आपले मारवाडी असतात, त्याच्यात बंजारा असते, बरोबर. हे सर्व मित्र तुम्ही पहिलीत जमा होता. कुठं जमा होता? पहिली जेव्हा तू शाळेत गेला. आता पहिली तर समजा खूप, आता तर KG 1 पासूनच समजते समजा, पण पहिली तू गेला का तू हे मित्र तुला भेटतात. कोणते कोणते? यांचे सगळे वेगवेगळे भाषा. मग संवादासाठी म्हणजे आता तुला नाही आली तरी तू ती भाषा ऐकतं, तुझे मित्र बोलतात, तरी पण काही दिवसात तुला ते ऑटोमॅटिक आत्मसात होते. ऐकू ऐकू, समजू समजू तुला ऑटोमॅटिक ती भाषा येऊ लागते. आता ही कोणती झाली आपली बोली भाषा. त्याच्यानंतर आपण पाहू प्रमाण भाषा. कोणती भाषा? प्रमाण भाषा. बरोबर. ही राजकीय क्षेत्र, कुठं म्हटलं मी? हा राजकीय क्षेत्र, राजकीय क्षेत्र तसेच शास्त्रीय दृष्टीने, शास्त्रीय दृष्टीने याचा उपयोग केला जातो. काय केला जातो? याचा उपयोग केला जातो. कोणती भाषा झाली ती? प्रमाण भाषा, बरोबर. आता हे तीन भाषा झाल्या, मातृभाषा झाला, बोली भाषा झाला, प्रमाण भाषा झाल्या. हे तिन्ही भाषांचा आपण उपयोग करत असतो जीवनात, आपल्या दैनंदिन जीवनात आपण याचा उपयोग करत असतो, बरोबर. आता इतरही याच्यात भाषा येतात. तू म्हणशील आता सर याच्यात इतर भाषा कोणत्या? तर बाबा ऐक, इतर भाषा कोणत्या? इतर भाषा, याच्यात इतर भाषा अशा आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहतो, महाराष्ट्रामध्ये अहिराणी भाषा बोलली जाते. ऐकले असतील तू, तू तर लय शौकीन आहे, युट्यूबवर तुला अहिराणी गाणे तर खूप ऐकले असतील. अहिराणी म्हणजे कोणती? खानदेशी आहे राणी भाषा. ही भाषा तर तुला सांगायचंच काम नाही, काऊन का युट्यूबवर तर बिंदास चालू असतं, काही विषय नाही. अहिराणी भाषा, याच्यात एक भाषा हळंबी. कोणती आहे? हळंबी. अजून याच्यात कोकणी, कोकणी. ह्या इतर भाषा झाल्या. ह्या कोणत्या भाषा झाल्या? इतर. आपल्या महाराष्ट्रात इतरही भाषा आहे, म्हणजे या भाषा तुला सर्व माहीत पाहिजे, बरोबर. आता एवढ्या लिपी, लिपी म्हणजे काय? आपण ज्या विशिष्ट खुणांनी लिखाण करतो त्या लिखाणाला आपण लिपी असे म्हणतो, बरोबर. म्हणजे आपण जे लिखाण केलेलं आहे, आता तुम्हाला फळ्यावर दिसत असेल, ते लिखाण जे केलेलं आहे या लिखाणाला आपण असे काय म्हणतो? लिपी असे म्हणतो, बरोबर. आता लिपी हा जो शब्द आहे, लिपी हा जो शब्द आहे, हा लिप, काय म्हटलं मी, लिप या धातूपासून तयार झालेला आहे. लिपी हा काय झालेला आहे? लिप या धातूपासून तयार झालेला आहे. कोणत्या धातूपासून तयार झाला आहे? लिप, लिप या धातूपासून तयार झालेला आहे. आता जी आपली लिपी आहे मराठी, ती कोणती लिपी आहे? देवनागरी लिपी, बरोबर. देवनागरी लिपी आपण कशी लिहितो? तर देवनागरी लिपी आपण लिहितो डावीकडून उजवीकडे, बरोबर. देवनागरी लिपी जी आहे ती डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. पण याच्यात जर ऑपोजिट म्हटलं तर उर्दू आणि पार्शियन या ज्या लिपी आहे, उर्दू जी लिपी आहे ती लिपी आपण कशी लिहितो तुम्हाला माहिती आहे का? आता आपण देवनागरी लिपी आता मी इकडून लिहिलं, इथून सुरुवात केली इथपर्यंत इथं येऊन संपवलं, बरोबर. पण जी उर्दू लिपी आहे ते आपण इकडून सुरुवात करतो, म्हणजे उजवीकडून डावीकडे. पण जी आपली देवनागरी लिपी आहे ते आपण लिहित असतो डावीकडून उजवीकडे, बरोबर. तर देवनागरी लिपी आता आपण पाहू देवनागरी लिपी, बरोबर. देवनागरी लिपी ही आर्यांची लिपी मानली जाते. म्हणजे असं म्हणणं आहे की बुवा आर्यांच्या काळापासून या लिपीला सुरुवात झालेली आहे. या लिपीला स्वतंत्र चिन्ह आहे. कोणत्या लिपीला? देवनागरी लिपी, बरोबर. आणि देवनागरी लिपीमध्येच आपण मराठी हा लेखन करत असतो, बरोबर. आता ते आपण पाहू ब्राह्मी लिपी. ब्राह्मी लिपी असं म्हणलं जातं की हा ब्राह्मी लिपी जी आहे ती स्वतः ब्रह्मदेवाने लिहिलेली आहे. आता जो हा सत्य आहे, आता तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, पण ब्राह्मी लिपी जी आहे ती स्वतः ब्रह्मदेवाने लिहिलेली आहे असं म्हणले जाते. हिचं सर्वप्रथम वाचन 1867, कधी? 1867 मध्ये जोन्स प्रोसेफ यांनी केलेलं आहे. कधी? 1867 मध्ये जोन्स प्रोसेफ यांनी केलं, बरोबर. आता त्याच्यानंतर जी लिपी आहे ते आहे खरोष्टी. कोणती लिपी आहे? खरोष्टी व गंधारी, बरोबर.
खरोष्टी लिपी यालाच आपण काय म्हणतो? गंधारी लिपी म्हणतो, बरोबर. गंधारी लिपी ही कुशाण काळापासून वापरण्याची सुरुवात या लिपीला झालेली आहे, बरोबर. म्हणजे कुशाण काळापासून या लिपीचा वापर चालू झालेला आहे. त्याच्यानंतर मोडी लिपी. मोडी लिपी जी आहे ती देवनागरी लिपीच काही काळास पहिले असा होता का मोडून लिहिलं, म्हणजे नेमकं त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण द्यायचं झालं तर त्या टायमाला आपल्याजवळ असं पेन नव्हते, काही शाई नव्हती. म्हणजे असं ते एका तुम्ही बघितलं असेल जुने पिक्चर वगैरे, त्याच्यामध्ये असं ते डब्यामध्ये असं ते आपल्या मोराचा पंख घ्यायचे आणि त्याच्यात ते असं ठेवायचे आणि उचलला तर मग त्याचं त्यांना लिखाण करायचे, बरोबर. तर त्या टायमाला काय होत असं का आपण जेव्हा त्या डब्यातून जो आपला पेन आहे तो वरी उचलला, बरोबर, पण त्याला आपण असं आता मी इथं लिहिलं देवनागरी आणि इथं जागा सोडून लिहिलंय लिपी, तर तो पेन आपण उचलू शकत नव्हतो. म्हणजे एकदा ठेवला तर म्हणजे जदलोक संपत नाही तदलोक असं चालू द्यायचं. समजा जोपर्यंत आपलं लिखाण होत नाही किंवा तोपर्यंत ज्याला तेवढी शाई लागलेली आहे तोपर्यंत संपत नाही तोपर्यंत त्याला उचलता येत नव्हतं. म्हणजे नेमकं बोलायचं झालं तर. म्हणून जी देवनागरी लिपी यालाच आपण मोडी लिपी म्हणतो. म्हणजे ती काही काळ जो आहे तो मुरडून लिहित होते त्याला. काय करत होते? मुरडून लिहित होते. त्याच्यानंतर ती आहे ती गुरुमुखी लिपी, म्हणजे गुरुच्या मुखातून निघलेली लिपी म्हणजे कोणती लिपी? गुरुमुखी लिपी. या लिपीस म्हणजे या लिपीस कुठं लिहिली जाते? ही लिहिली जाते पंजाब, पंजाब, हरियाणा, बरोबर, हरियाणा या साईडला या लिपीचं लिखाण चालू केलेलं असतं. म्हणजे आपण लिपी पाहिली, आपली लिपी कोणती आहे? देवनागरी लिपी, जी आपण डावीकडून उजवीकडे लिहितो, बरोबर. पण याचीच अपोजिट जी लिपी आहे ती कोणती आहे? उर्दू आणि पर्शियन या ज्या लिप्या आहे या लिपी आपण कशा लिहितो? या लिहितो आपण उजवीकडून डावीकडे. आणि ही जी आपली देवनागरी लिपी आहे ही कशी लिहितो? डावीकडून उजवीकडे. एवढं लक्षात ठेवायचं. बाकी लिपीत काही एवढं काही ध्यानाचं नाही समजा, काही विषय नाही.